लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त अभिवादन, शैक्षणिक साहित्याचे वाटप व वृक्षारोपण. भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त जी.प. प्रशाला मुलांची पैठण येथे अभिवादन करून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्याचे वाटप व वृक्षारोपण करण्यात आले. या थोर पुरुषाप्रती विद्यार्थ्यांनी आपले विचार व्यक्त केले. कठीण परिस्थितीतून सुद्धा समाजहिताचं, देशहिताचं काम करण्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून कार्य कसे करायचे याचे ज्वलंत मूर्तिमंत उदाहरण म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. स्वातंत्र्याची प्रेरणा, स्वातंत्र्याची ज्वाला भारतीय समाजामध्ये निर्माण करण्याचे कार्य लोकमान्य टिळक यांनी केले असे अंकुश गाढे यांनी सांगितले. तर अनिल पटेल यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, मी देखील याच प्रशालेचा विद्यार्थी आहे. इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंत याच प्रशालेतून शिकलो आहे. आजही ती शाळा जशीच्या तशीच आहे. शिक्षकांनी प्रशालेचा विकास चांगल्या प्रकारे केला आहे. प्रशालेची रंगरंगोटी, वृक्षारोपण पाहून समाधान वाटले. माझ्याकडून जी मदत होईल ती मी मदत करायला तयार आहे. मला कधीही सांगा, मी प्रशालेला मदत करेल असे आश्वासित केले. तर कांचनकुमार चाटे साहेब यांनी देखील प्रशालेसाठी मी मदत करायला तयार आहे असे आश्वासित केले. रफिक कादरी यांनी देखील सांगितले, प्रशाला आता फार चांगली झाली आहे. माझा योग्य काही काम असल्यास कळवा, मी सर्वतोपरी मदत करेल असे आश्वासित केले. यावेळी कार्यक्रमासाठी माळी अर्थ व नियोजन राज्यमंत्री अनिल पटेल, DYSP तथा नॅशनल काँग्रेस पार्टीचे OBC सेलचे मराठवाडा अध्यक्ष कांचनकुमार चाटे, नगरसेवक रफिक कादरी, नगरसेवक तथा नॅशनल काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष निमेश पटेल, बाबुराव घोडके, गौरव आठवले पठाडे यांची प्रमुख प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समशेर पठाण यांनी केले तर आभार प्रदर्शन राजेश पाखरे यांनी मानले. या प्रसंगी महेश पवार, युनुस पटेल, माळवे, फैयाज शेख, थोटे, दिलीप तांगडे, उस्मान बागवान, बारगजे, वैशाली कुटे, शेख यास्मीन, ज्योती बलखंडे, शेख चांद यासह विद्यार्थी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, संभाजीनगर.